नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 30 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता प्रोजेक्टरसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, आठवा एक विजेता टीव्ही टेबल प्लायसाठी राहील, नववा एक विजेता टीव्ही टेबल लोखंडीसाठी राहील. 10व्या क्रमांकावर टी टेबल प्लायसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 30 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 11 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत मंदा ताई कुचनकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
मिक्स करून घे. सर्वात पहिला विजेता प्रोजेक्टरसाठी राहील. स्मिता बंडू उपलंचीवार, ग्राहक क्रमांक 61283, राहणार मेंढोली, प्रोजेक्टरचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील.
अशी उचलू नको का. रुद्र हरे, ग्राहक क्रमांक 62695, राहणार मारेगाव, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. अजू केवट, ग्राहक क्रमांक 62226, राहणार राजूर, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. साहिल आवारी, ग्राहक क्रमांक 61778, राहणार पेटूर, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. साक्षी धमाने, ग्राहक क्रमांक 61100, राहणार चिकणी, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. निधी गोविंदा एटे, ग्राहक क्रमांक 60710, राहणार परसोडा, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. गौरांश संदीप मंडाले, ग्राहक क्रमांक 60048, राहणार गोधनी, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा एक विजेता टीव्ही टेबल प्लायसाठी राहील. माधुरी राजू चांभारे, ग्राहक क्रमांक 61897, राहणार पाजुर्नी, टीव्ही टेबल प्लायचे विजेते. नववा एक विजेता टीव्ही टेबल लोखंडीसाठी राहील.
रंजना बुरबादे, ग्राहक क्रमांक 61617, राहणार टेंभा, टीव्ही टेबल लोखंडीचे विजेते. 10व्या क्रमांकावर टी टेबल प्लायसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सुरेखा ताराचंद्र पाटील, ग्राहक क्रमांक 60361, राहणार राजूर, टी टेबल प्लायचे पहिले विजेते. स्मिता नितेश काळे, ग्राहक क्रमांक 60440, राहणार आशी, टी टेबल प्लायचे दुसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक 30 जुलै 2025 बुधवारला पर्व 13/1 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 11 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/1 मधील बुधवारचा आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.